तेव्हाच ठाकरेंचं सरकार पडलं असतं, अनिल देशमुखांचा मोठा गौप्यस्फोट. सध्या माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि राज्याचे विद्यमान गृहमंत्री devendrafadnavis यांच्यात चांगलीच जुंपलेली आहे. ईडीच्या कारवाईपासून वाचण्यासाठी devendrafadnavis यांनी आपल्याला प्रस्ताव दिला होता. एका व्यक्तीच्या माध्यमातून फडणवीस यांनी आपल्याकडे निरोप पाठवला होता, असा दावा अनिल देशमुख यांनी केला आहे. आता यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या प्रकरणी आता अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी तीन वर्षापूर्वीच ठाकरेंचं सरकार कोसळलं असतं असा मोठा गौप्यस्फोट केला. तीन वर्षापूर्वी जेव्हा devendrafadnavis मा यांनी माझ्याकडे मिरजचे समित कदम यांना पाच सहा वेळा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील केलेलं पाकिट घेऊन आला. त्याने मला सांगितलं की याचं तुम्ही प्रतिज्ञापत्र करून द्या. त्यात लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, ajitpawar यांच्यासह अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे. त्या खोटे आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं. माझ्याकडे ते पाकिट आणून देणारा तो माणूस म्हणजे समित कदम. तो मिरजचा आहे. समित कदम आणि devendrafadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. त्यांनी अनेकदा देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. त्याचे फोटो सोशल मीडियावर उपलब्ध आहेत, असं अनिल देशमुख म्हणाले. समित कदम आणि devendrafadnavis यांचे अगदी घरगुती संबंध आहेत. समित कदम यांची पत्नी devendrafadnavis यांना राखती राखी बांधतानाचे फोटो पाहायला मिळत आहेत. समित कदम हा अतिशय साधा कार्यकर्ता आहे. तो नगरसेवकही नाही. देवेंद्र फडणवीसांनी समित कदमला वाय स्वरूपाची सुरक्षा दिलेली आहे. जर तुम्ही मिरज SANGLI या भागात चौकशी केली तर कोणीही तुम्हाला सांगेल की devendrafadnavis आणि समित कदम याचे संबंध काय आहेत, असंही अनिल देशमुख यांनी सांगितलं आहे.
मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच सहादा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, ajitpawar आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं, तो माणूस होता तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि devendrafadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध. तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध. त्याची मिसेस devendrafadnavis यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे. समित समित कदमची मिसेस devendrafadnavis यांना राखी बांधताना. त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत. devendrafadnavis यांचे समित कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला, समित कदम हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवक सुद्धा नाही, देवेंद्र फडणवीसनीच त्याला बाय सुरक्षा दिली.
आता इतका जवळचा, इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने बाह्य सुरक्षा दिली? हा झाला मुद्दा एक. तुम्ही मिरज, SANGLI त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समित कदम आणि देवेंद्र फडणवीसचे काय संबंध आहे. विषय राहिला दुसरा की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला, उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य, तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलाला पार्क, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला. आणि मी वारंवार सांगत नाही, पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲफिडेविट करून दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते, आदित्य ठाकरेला या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असतं. अशा पद्धतीनं लहान मुलांना सुद्धा अशा पद्धतीच्या घाणेरड्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला. एक तो जेल में जाओ या बीजेपी में आओ, हेच यांचं धोरण होतं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.